तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकराज मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर आपण आल्यानंतर आज भरपूर सारी सोमवार असल्यामुळे भरपूर सारी गर्दी आहे. तर चला बघूयात आपल्याला मंदिराची दर्शन होतं आहे की नाही आज. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपण आलो त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ, तर भरपूर सारी गर्दी होती. तर आपण रांगेत न जाता आपल्याला समजलं की आज त्र्यंबकराजची सोमवारी पालखी निघणार आहे. त्र्यंबकराजचं जे ब्रह्मविष्णू महेशची जी मूर्ती आहे त्या मुकुटाला स्नान करण्यासाठी कुशावती तीर्थावरती घेऊन जाणार होते. त्यामुळं आपण मग रस्त्यातच थांबलो, तर आपल्याला आज जवळून दर्शन होणार होतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर इथे मित्रांनो दर सोमवारी आपली जी त्र्यंबकेश्वरच्या ज्योतिर्लिंगाच्या जवळ जी ब्रह्म विष्णू महेशची जी मूर्ती आहे, जो मुकुट आहे, त्या मुकुटाला दर सोमवारी कुशावती तीर्थावरती स्नान करण्यासाठी नेलं जातं. त्याचाच योगायोगाने आज आपल्याला दर्शन होणार आहे. स्नान कसं केलं जातं ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकता इथे भरपूर सारी गर्दी आहे. रस्त्याने भरपूर सारी दुकानं त्याच्यामधनं चाललेली आहे, आपलं पालखी चालली आहे त्र्यंबकराजची. तर भरपूर सारी गर्दी आहे. तर श्री गणेशा, तर भरपूर म्हणजे भरपूर आज सोमवार आहे आणि भरपूर सारी गर्दी आहे. तर चला समोर आपल्याला जायचे कुशावती तीर्थावरती. तुम्ही गर्दी पाहू शकता, प्रत्येक ठिकाणी आपले भक्तगण फुलांचा वर्षाव त्र्यंबकराजवरती करत आहेत. तर चला पहिल्यांदाच आपण हा उत्सव बघतोय. तुम्ही बघितला का नाही याआधी कॉमेंट नक्की करा. चला गंगा उगमस्थान जे आहे तिकडे आपण चाललोय आणि समोर आपलं कुशावती तीर्थ आहे. तर चला.
हो, धक्का नका देऊ.
थोड़ा पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ.
इकडे घे ना.
ओम जय जय त्र्यंबकराज गिरिजानाथा.
गंगाधरा हो. त्रिशूलपाणि शम्भो नीलग्रीवा शशिशेखरा हो. वृषभारूढा फणिभूषणा दशभुज पञ्चानना हो. विभूतिमाला जटा सुंदर गजकरमम्बरधरा हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजा नाथा गंगाधरा हो. त्रिशूलपाणि शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो. पडले गौहत्येचे पातक गौतम ऋषीच्या शिरी हो. ध्याने तप मांडिले ध्यानागानुने तुझ अंतरी हो. प्रसन्न होऊन त्याते स्नाना निघले गोदावरी हो. औदुंबरमुळे प्रगटे पावन त्रैलोक्याचे तरी हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजा नाथा गंगाधरा हो. त्रिशूलपाणि शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो. धन्य कुशावरताच्या महिमा त्याचे वर्णो किती हो. आणि कही बहुतीरथे गंगा द्वाराधिक पर्वती हो. वंदन अर्जन करिता त्यांचे महादोष नासती हो. तुझ्या दर्शन मात्रे प्राणी मुक्ती से पावती हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजा नाथा गंगाधरा हो. त्रिशूलपाणि शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो. भावे झाला ब्रह्म विरिंची प्रदक्षिणा जरे घडे हो. जव जव कष्टे काया जव जव चरणी मुक्ती घडे हो. तव तव पुण्य विशेषे कुलविष अवघे त्यांचे झडे हो. केवळ तो शिवरूपी काळ त्याच्या पाया पडे हो. जय जय त्र्यंबकराज गिरिजा नाथा गंगाधरा हो. शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो. लावून यानिज भजन सकल हि पुरविसी मन कामना हो. संतती संपती देसी अंते दुःख विसी यमयातना हो. शिव शिव नामे जपता वाटे आनंद माझ्या मना हो. गोसावी.
नंदन विसरे संसार भवयातना हो. जय जय त्र्यंबकराज नाथा नीलकरा हो. त्रिशूलपाणी शंभो नीलग्रीवा शशिशेखरा हो. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
तर चला, त्र्यंबकराजचं दर्शन झाल्यानंतर आलोय तर म्हणला संत निवृत्तीनाथांची समाधी जी आहे त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आपण चाललेलो आहे आता. सुंदर असं मंदिर आहे, भव्य दिव्य असं मंदिराचं बांधकाम चालू आहे इथं. हे बघा, हे भव्य दिव्य असं मंदिर होतंय. संत निवृत्तीनाथ महाराजांची इथे समाधी आहे. त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आपण चाललेलो आहे. तुम्हाला जर ऑनलाईन दर्शन घ्यायचं असेल तर ऑनलाईन तुम्हाला बुकिंग करावं लागतं. तर चला, मंदिराचं काम आज काहीशी गर्दी कमी, आपण संध्याकाळ झालेली आहे. एकादशीच्या दिवशी भरपूर सारी गर्दी असते. चला, आपल्याला मस्तपैकी आज पहिल्यांदाच संत श्री निवृत्तीनाथाचं आपल्याला दर्शन होणार आहे. हे बघा, इथं त्यांची मूर्ती. तर चला. तर असा होता मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.